अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया यावरील स्वाध्याय 4.2. ठीक आहे, 4.2 मधील पहिला प्रश्न पाहूया. बघा, पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला इथे की पुढील पैकी सर्वात मोठी संख्या कोणती? ठीक आहे, मग तुम्हाला इथं ऑप्शन मध्ये दिसते, इथं दिलेलं आहे तुम्हाला 0.003. ठीक आहे, त्यानंतर बी दिलेला आहे तुम्हाला 0.003 आणि सी आहे तुमचा 0.03, ऑप्शन डी आणि शेवटचा 0.3. ठीक आहे, मग आता यातला सर्वात मोठा कोणता समजायचा? बघा, शून्य दशांश, ठीक आहे, दशांश चिन्हाच्या नंतर जर तुम्हाला एक किंवा हा एक पासून तर 9 पर्यंत, एक पासून तर 9 पर्यंत या अंकांमधील कुठलाही अंक जर तुम्हाला इथे दिसत असेल तर ती असणार आहे आपली सगळ्यात मोठी संख्या. ठीक आहे, शून्य सोडून. ठीक आहे, जेवढे जास्त शून्य तेवढी सर्वात लहान संख्या असं तुम्हाला समजायचंय. तर बघा, शून्य दशांशच्या नंतर आपल्याला कुठली संख्या दिसते की जी सर्वात मोठी आहे, तर तो आहे तुमचा ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, दशांश स्थळाच्या नंतर तुम्हाला इथं काय दिलेलं आहे, 3 दिलेले आहे आणि ही आपली सगळ्यात मोठी दशांश संख्या आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न पाहूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलेलं आहे इथे की पुढील पैकी कोणत्या संख्या उतरत्या क्रमाने आहेत. ठीक आहे, तुम्हाला इथे 4 ऑप्शन दिले आहेत आणि या 4 ऑप्शन पैकी तुमचं एक उत्तर असं आहे की ज्यामध्ये उतरत्या क्रमाने तुमच्या संख्या लावलेल्या आहेत. ठीक आहे, मग बघा कुठलं ऑप्शन दिसतंय तुम्हाला इथे, तर आपल्याला इथे दिसतंय ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी म्हणजे काय केलेलं आहे, उतरत्या क्रमाने सगळ्या संख्या लावलेल्या दिसतंय. जर ऑप्शन ए बघितला तर इथे काय दिसतंय, 12.075. ठीक आहे, म्हणजे ही काय आहे, लहान संख्या आहे. त्यानंतर ही बघा 12.705. ठीक आहे, 75 पेक्षा 705 काय आहेत, मोठे आहेत, तर हे आधी हवे होते. त्यानंतर बघा इथे 12.775 हे तर सगळ्यात आधी हवे होते. ठीक आहे, त्यानंतर 12.705 आणि शेवटी काय पाहिजे होते आपल्याला, 12.075. ठीक आहे, असा क्रम आपल्याला कुठे दिसतोय, तर तो दिसतोय आपल्याला ऑप्शन नंबर बी मध्ये. म्हणजे उतरत्या क्रमाने लावायचे म्हटल्यावर काय येणार, सगळ्यात आधी तुमची मोठी संख्या, त्यानंतर थोडीशी मोठी आणि नंतर शेवटी सगळ्यात लहान. ठीक आहे, अशा प्रकारे असा होता तुमचा हा दुसरा प्रश्न. खूप सोपं होतं हे सुद्धा. त्यानंतर बघूया प्रश्न तिसरा काय दिलंय तुम्हाला. प्रश्न तिसऱ्यामध्ये बघा, प्रश्न तिसऱ्यामध्ये तुम्हाला दिलंय की 278.10 भागेला 13.5 बरोबर किती उत्तर येते? 20.6 येते. तर तुम्हाला इथं दिलेले 27,810 भागेला 135, तर काय उत्तर येणार? ठीक आहे, मग बघा, आता बघा संख्या सारख्याच दिसत आहेत. इथे यामधले जर दशांश चिन्ह काढून टाकले तर हे सुद्धा काय होणार आहे? 27,810च होणार आहे. ठीक आहे, मग बघा काय उत्तर येईल आपलं. तर सगळ्यात आधी काय द्यायचं इथे? 27,810, ठीक आहे, भागेला खाली घ्यायचे 135. ठीक आहे, वर दशांश चिन्ह आहे नाही म्हणून खाली गुणाकार घ्यायचं काम आहे का? नाही. आणि वरती बघा दोन स्थळे आहेत म्हणून 100ने. ठीक आहे, काय होणार मग की काय येणार आपली संख्या? आपली संख्या होणार आता बघा अशा प्रकारे. आणि आता तुम्हाला काय करायचंय? 35ने याला भाग द्यायचा आहे. ठीक आहे, मग बघा तुम्ही बघा तुमचं उत्तर काय ठरलेलं आहे? तुमचं उत्तर ठरलेलं आहे की तुमचं उत्तर काय येणार आहे? ते येणार आहे तुमचं 206. ठीक आहे, इथं दिसते त्याप्रमाणे. जर तुम्ही 135ने 27,810ला, ठीक आहे, 27,810ला एवढ्या किमतीला जर भाग दिला तर तुम्हाला उत्तर काय मिळणार आहे? 206 मिळणार आहे, बरोबर आहे. आणि हे दोन समोरचे शून्य इथे ठेवून द्या. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय आलंय तुमचं? तुम्हाला विदाऊट भागाकार, ठीक आहे, तुम्हाला तुमचं उत्तर इथे मिळालेलं आहे. जे कुठे दिसते तुम्हाला ते तुम्हाला दिसते ऑप्शन नंबर बी मध्ये. ठीक आहे, चला खूप सोपा प्रश्न होता हा सुद्धा. त्यानंतर बघा प्रश्न चौथा. चौथ्यामध्ये काय दिलंय तुम्हाला? चौथ्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलंय की 4.239 ला 0.9 ने भागाकार दिल्यावर हाती येते. ठीक आहे, मग हाती काय किंमत येते असं तुम्हाला इथे विचारलं आहे. मग यासाठी काय करावं लागेल? सगळ्यात आधी आपल्याला 4.239 आणि खाली दिलंय तुम्हाला 0.9. ठीक आहे, यांचे दशांश चिन्ह काढून टाकावं लागतील. जर चिन्ह काढून टाकले तर काय येतं? बघा 4239 भागेला 9. ठीक आहे, खाली गुणाकाराचं चिन्ह, वर सुद्धा गुणाकाराचं चिन्ह, कारण दोन्ही दशांश अपूर्णांकामध्ये तुम्हाला दशांश चिन्ह दिलेली आहे. ठीक आहे, खाली किती स्थळे आहे? एकच आहे म्हणून एकच शून्य. वरती किती आहे? 3 आहे म्हणून 3 शून्य. ठीक आहे, काय उत्तर येईल मग तुमचं? बघा 1 शून्य कट, 1 शून्य कट, वर किती राहिले? 4239 आणि खाली झाले तुमचे 900. ठीक आहे, मग आता काय करायचंय? 900 ने जर तुमच्या बेचाळीस एक 4239ला जर भाग दिला तर उत्तर काय येते? लगेच आता आपण इथे भागाकार करून बघूया.
कारण इथे सगळं आता आपल्याला दशांश चिन्ह कुठे येणार आहे हे बघावं लागणार आहे. ठीक आहे, बघा काय, हा बघा 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45. 9 5 45 मोठे होतात म्हणून आपण काय घेणार आहे, 9 चौक 36 घेऊया. ठीक आहे, 36. आता किती अंकी संख्या आहे आपली, 3 अंकी संख्या आहे. ठीक आहे, आणि इकडे किती दिसते, 4 अंकी. मग आपण हे 2 0 पुन्हा जसेच्या तसे लावूया. मग काय येईल तुमचं उत्तर, 9 9, 3 3. बघा 12 मधून 6 गेले 6. ठीक आहे, इकडे झाले 0. आता भाग जातो का, नाही जात. परत काय करायचंय तुम्हाला, परत इथे 0 द्यायचा आहे आणि वरती पॉईंट द्यायचा आहे. ठीक आहे, आता किती होणार बघा, आता इथं काय उत्तर येतं बघा, परत नम सात 63. ठीक आहे, नम सात 63. मग परत 63 कसे लिहिणार, पुन्हा हे 2 0 जसेच्या तसेच ठेवून देऊया आपण इथे. काय आलंय तुमचं उत्तर, इकडे होणार तुमचं 0 0 आणि 9 जसेच्या तसे 0 जसेच्या तसा. भाग जातो का, नाही जात. मग परत काय करायचंय, आता 0 द्यायचा आहे, किती होणार मग 900. मग एकचाच भाग जाणार, 900 एक 900 0 0. ठीक आहे, काय उत्तर आलंय तुमचं, 4.71. पुढे दिसते तुम्हाला हे 4.71. तर हे सुद्धा तुमचं ऑप्शन बी मध्ये दिसतंय. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा चौथा प्रश्न होता. चला समोरचा प्रश्न बघूया, प्रश्न पाचवा. ठीक आहे, पाचव्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलंय, पाचव्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिले की 0.8 गुणेला 0.04. ठीक आहे, यांचा करायचा आहे तुम्हाला भागाकार. ठीक आहे, मग भागाकार करण्याआधी आपण काय करूया, सगळ्यात आधी आपण यांचे दशांश चिन्ह काढून आपण नेहमी जसा भागाकार करतो तसा करून घेऊया. मग किती होणार, 4 8 32 होणार. ठीक आहे, आता हे झालंय आपलं उत्तर. मग आता काय करायचं, आता दशांश चिन्ह कुठे द्यायचे, तर आपल्याला माहिती आहे आपण गुणाकार करताना त्या दशांश चिन्हानंतर आलेल्या स्थळांची काय होत असते, बेरीज होत असते. मग बघा दशांश स्थळानंतर दोन्ही अपूर्णांकामध्ये काय आहे, दशांश अपूर्णांकामध्ये किती स्थळे आहेत, तर 1 2 आणि 3 स्थळे आहेत. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय आलंय, उत्तर आलंय आपलं 32. ठीक आहे, आपला दशांश चिन्ह किती स्थळानंतर राहणार आहे, 3 स्थळानंतर. उत्तर 2 मध्ये आलंय म्हणून 1 0 वाढवून परत दशम चिन्ह देऊया आणि समोर 0. हे असणार आहे तुमचं उत्तर 0.032. ठीक आहे, कुठे दिसते हे, हे दिसते तुम्हाला ऑप्शन नंबर बी मध्ये आणि बी हे ऑप्शन करेक्ट आहे.
चला समोरचा प्रश्न, प्रश्न सहावा. बघा सहाव्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिले, दोन संख्यांचा गुणाकार. ठीक आहे, दोन संख्यांचा गुणाकार किती आहे, 3.92 आहे. त्यापैकी एक संख्या दुसऱ्या संख्येची काय आहे, दुप्पट आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? ठीक आहे, एक संख्या काय आहे, एक संख्या दुसऱ्या संख्येची दुप्पट आहे. म्हणजे आपण पहिल्या संख्येला जर x मानलं तर दुसरी काय असणार आहे, दुसरी त्या पहिल्या संख्येच्या दुप्पट असणार आहे, म्हणून आपण दुसऱ्याला म्हणूया 2x. ठीक आहे, मग या दोघांचा गुणाकार काय दिलेला आहे तुम्हाला, 3.92, बरोबर. मग जर असं दिलंय तर सरळ सरळ आता आपण काय करूया, या दोघांचा गुणाकार करूया. बघा 2 जसेच्या तसे, x गुणिला x किती होणार, हे होणार एक्स स्क्वेअर. ठीक आहे, आणि इकडे तुमचं 3.92 जसेच्या तसेच. आता समोर काय करायचंय, तुम्हाला किंमत कशाची काढायची, तुम्हाला काढायची एका संख्येची, त्यावरून तुमची दुसऱ्या संख्येची किंमत निघणार आहे. म्हणून आपण हे एक्स स्क्वेअर इकडे ठेवूया आणि हे तुमचे जे 2 आहे त्याला बरोबरच्या इकडच्या साईडला नेऊया. ठीक आहे, एक सोबत ते गुणाकारामध्ये आहे, इकडच्या साईडला आल्यावर ते जाणार तुमचे भागाकारामध्ये. ठीक आहे, मग आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, यांचा करून घ्यायचा आहे भागाकार. भागाकार जर तुम्ही केला तर बघा किती स्थळे आहेत इथे, दशांश चिन्ह काढून टाका आणि सरळ सरळ यांचा गुणाकार करून घ्या. ठीक आहे, दशांश स्थळ काढून टाकते मी, 392. ठीक आहे, आणि खाली 2 आहे, वर किती स्थळे आहे, 2 आहे, म्हणून किती शून्य, 2 शून्य. मग किती होणार आहे, हे होईल तुमचं 392 आणि खाली काय राहणार आहे तुमचं, खाली येणार आहे 200. ठीक आहे, मग आता 200 ने जर 392 ला जर भाग दिला तर तुमचं उत्तर काय येतं, तुमच्या या एक्स स्क्वेअरची किंमत किती येते, तर ती मिळते तुम्हाला 196. ठीक आहे, बघा दोन स्थळे सोडू नये म्हणून दोन स्थळानंतर काय द्यायचे, दशांश चिन्ह द्यायचे. ही कशाची किंमत आली आहे, ही आली तुमच्या 2x ची किंमत. ठीक आहे, आपल्याला काय पाहिजे, आपल्याला फक्त x चीच किंमत पाहिजे. ठीक आहे, ही आली आपल्याला आपल्या या एक्स स्क्वेअरची किंमत. ठीक आहे, मग आता आपल्याला x ची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला x ची किंमत काढण्यासाठी आलेल्या बघा आलेल्या 100, हा बघा सगळ्यात आधी खूप सोपं आहे. आता ही किंमत कशाची भेटली तुम्हाला, एक्स स्क्वेअरची. ठीक आहे, म्हणजे एक्स वर्गाची ही किंमत भेटली तुम्हाला. मग मला सांगा 196 हा कशाचा वर्ग आहे, तर 196 हा आहे तुमचा 14चा वर्ग. म्हणजे तुमच्या एक्स ची किंमत काय भेटली तुम्हाला, एक्स ची किंमत भेटली तुम्हाला 14. ठीक आहे, आता ही आली तुमच्या एक्स ची किंमत. त्यानंतर तुम्हाला काय काढायचंय, तुम्हाला आता तुमची पहिली संख्या भेटली आहे, आता दुसरी संख्या काय आहे, ती पहिलीची दुप्पट आहे. म्हटल्यानंतर काय असणार आहे, त्यानंतर तुम्हाला काय करायचंय मग? दुप्पट, हिची दुप्पट म्हटल्यानंतर दुसरं काय मानलंय आपण? 2x. ठीक आहे, म्हणजेच काय असणार आहे तुमचं? 14 गुणेला 2 असणार आहे. ठीक आहे, काय येणार मग? 14 दुने 28. ठीक आहे, 2.8. ठीक आहे, कुठे दिसते हे उत्तर? तर हे उत्तर आहे तुमचं ऑप्शन नंबर बी मध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा सहावा प्रश्न होता. ठीक आहे, चला प्रश्न सातवा बघा. सातव्या प्रश्नामध्ये काय विचारलंय तुम्हाला? सातव्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलं आहे दोन दशमान संख्यांचा गुणाकार. ठीक आहे, दोन दशमान. ठीक आहे, आता दशमान म्हणजेच काय? दशांश, दशांश अपूर्णांक. ठीक आहे, दशमान म्हणजेच काय? दशांश अपूर्णांक किंवा दशांश संख्या अशा प्रकारे. यांचा गुणाकार किती दिलाय तुम्हाला? 14.837 आहे. त्यापैकी एक संख्या किती दिली तुम्हाला? 4.01 असेल तर दुसरी संख्या कोणती? आता तुम्हाला काय दिलेले? तुम्हाला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे, त्यातली एक संख्या दिलेली आहे. तर पहिली संख्या काय म्हणूया आपण? मला पहिली संख्या दिली आहे 4.01. ठीक आहे, दुसरी संख्या तुम्हाला माहित नाहीये, तिला आपण एक्स मानूया. आणि या दोघांचा गुणाकार तुमचा किती येतो? तर तो येतो 14.837. ठीक आहे, अशा प्रकारे मग तुम्हाला काय काढायचं? एक्सची किंमत काढायची. मग लगेच आपण एक्सला इथे ठेवूया आणि तुमचं 14.837 भागेला काय करणार आहे आपण? 4.01. ठीक आहे, इकडे एक सोबत ही तुमची पहिली संख्या गुणाकारामध्ये होती, इकडे आल्यानंतर काय होणार आहे? भागाकारामध्ये होणार आहे. मग भागाकारामध्ये झाल्याच्या नंतर बघा सरळ सरळ तुम्हाला काय करायचंय, या दोघांचा जर भागाकार केला तर तुम्हाला इथे काय मिळणार आहे? एक्सची किंमत मिळणार आहे. मग सगळ्यात आधी दशांश चिन्ह काढून टाकूया, म्हणजे किती होणार? 14,837 आणि खाली होणार 401. ठीक आहे, गुणेला का वर किती स्थळे आहेत? 1 2 3, म्हणून 3 0. आणि खाली किती स्थळे आहेत? 2, म्हणून 2 0. ठीक आहे, 1 0 कटला, 1 0 कटला, हा कटला, हा कटला, किती राहिलंय मग? बघा काय आलंय तुमचं? तुमचं आलंय 14,837. ठीक आहे, आणि खाली बघा, खाली काय आलंय? खाली आलंय तुमचं आता 4010. ठीक आहे, अशा प्रकारे बघा आता जर तुम्ही 4010ने 14,837ला जर भाग दिला तर तुम्हाला उत्तर काय मिळणार आहे? तुम्हाला उत्तर मिळतं 3.7. ठीक आहे, हे असणार आहे तुमचं उत्तर, जे तुम्हाला कुठे दिसते? ऑप्शन नंबर ए मध्ये दिसते.
बघा, असा होता तुमचा सातवा प्रश्न. त्यानंतर बघा प्रश्न आठवा. ठीक आहे, आठव्या प्रश्नामध्ये काय दिलंय तुम्हाला? आठव्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलंय की 12,276 भागीला 1.55 बरोबर काय उत्तर आलं याचं? 4920. तर समोर काय विचारलंय तुम्हाला? बघा, समोर तुम्हाला दिलंय की 1227.6. बघा, 1227.6 भागेला किती दिलंय तुम्हाला? भागेला दिलंय तुम्हाला 7920. ठीक आहे, आणि यांचा करायचा आहे तुम्हाला भागाकार. मग भागाकार करण्यासाठी काय करा, दशांश चिन्ह काढून टाका. मग ते किती होणार तुमचे? 12,276. ठीक आहे, आणि भागेला राहणार आहे तुमचे 7920. ठीक आहे, गुणेला 10. 10 का घेतले? कारण वर किती स्थळ आहे? एक स्थळ आहे. म्हणून हे काय होणार आहे तुमचं? वर होणार तुमचं आता 12,276 आणि खाली राहणार आहे तुमचं 7900. बघा, इथं ऑलरेडी किती आपलं 7920 आहे. ठीक आहे, परत हा शून्य यामध्ये, 10 यामध्ये ऍड झाल्यानंतर काय होणार आहे ते 200. ठीक आहे, मग बघा वर आहे तुमचे 12,276 आणि खाली किती दिले तुम्हाला? खाली दिले तुम्हाला 79,200. ठीक आहे, आता कुठली किंमत मोठी दिसते तुम्हाला? तुम्हाला इथे दिसती आहे की खालची किंमत तुमची मोठी आहे कशाच्या? वरच्या किमतीपेक्षा. बरोबर आहे. मग तुम्हाला उत्तर काय येणार आहे मग तुमचं इथे? बघा, निश्चितच तुमची खालची संख्या मोठी आहे. ठीक आहे, ज्याने तुम्हाला भाग द्यायचा आहे म्हणजे तुम्हाला 79,200 ने कशाला भाग द्यायचा आहे? तुम्हाला द्यायचा आहे 12,276. ठीक आहे, तर निश्चितच तुम्हाला काय करावं लागेल, या व्हॅल्यूला कंपेअर करण्यासाठी समोर एक झिरो द्यावा लागेल. ठीक आहे, मग झिरो दिल्याच्या नंतर हा झिरो तुम्हाला काय झिरो आणि दशांश द्यावा लागेल. ठीक आहे, जो तुम्हाला कुठे दिसतोय तर तुम्हाला दिसतोय ऑप्शन बी मध्ये आणि सी मध्ये. ठीक आहे, मग ऑप्शन ए आणि डी आपला इथून कट होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर समोर बघा, समोर काय येणार आहे तुमचं? आता इथे कितीचा भाग जाईल, काय दिसतंय इथे? जर आता तुम्ही 79,200, ठीक आहे, याचा दोघांचा जर भाग केला तर किती होणार आहे?
बघा 18 आणि इकडे 15. ठीक आहे, म्हणजेच किती होत आहेत हे? 1,58,400 होत आहेत. ठीक आहे, हे किती आहेत? 12 लाख आहे. म्हणजे दोनचा भाग काय होणार आहे आपला? मोठा होणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय? एकचाच भाग द्यायचा आहे. ठीक आहे, जर आपण एकचा भाग दिला तर इथे काय लिहायचं आपल्याला? 79,200, बरोबर, अशा प्रकारे लिहायचंय आणि याला सोडून घ्यायचंय. मग बघा शून्य दशांश, ठीक आहे, शून्य दशांश नंतर एक बी आणि सी मध्ये कुठे येत आहे? तर बी मध्ये येत नाही, म्हणून आपलं बी चुकीचं आहे. तर कुठे येत आहे? तुमचा ऑप्शन सी मध्ये. तर आपलं हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला हा पूर्ण भागाकार सुद्धा करायचं काम नाहीये, तुम्हाला यावरून इथे कळणार आहे. ठीक आहे, कारण ऑलरेडी तुम्हाला वरती त्यांनी उत्तर दिलेलं होतं. ठीक आहे, तुम्हाला फक्त सांगायचंय की आपलं दशांश चिन्ह कुठे येणार आहे. ठीक आहे, म्हणून आपला ऑप्शन काय असणार आहे? आपला ऑप्शन असणार आहे ऑप्शन सी 0.155. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा हा प्रश्न आठवा होता. ठीक आहे, यानंतरचा पाहूया प्रश्न नववा. ठीक आहे, तर बघा नवव्यामध्ये काय दिले तुम्हाला? नवव्यामध्ये सरळ सरळ तुम्हाला दिले की 48.480 ला 8ने भागावे. ठीक आहे, 8ने भागावे तर येणारा भागाकार असेल, तर येणारा भागाकार काय असेल असं विचारले. सगळ्यात आधी दशांश चिन्ह काढून घ्या. काय होणार? 48,480 आणि खाली किती होणार? बघा 8 गुणिला किती दशांश स्थळे आहे वर? दशांश चिन्हाच्या नंतर 3 आहेत, म्हणून 3 शून्य द्या, बरोबर. मग काय येणार? वर होणार 48,480 आणि खाली किती होणार? खाली होणार 8 1 8, 3 0 जसेच्या तसेच, खाली झाले 8,000. ठीक आहे, 8,000ने जर तुम्ही बघा आता हा एक शून्य काटून टाकते, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, खाली किती राहिले? 800. वर किती राहिले आता? 48 आणि 48. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे 8 1 8 सकम 48. ठीक आहे, पहिलाच भाग जाईल आपला 8 सकम 48. ठीक आहे, त्यानंतर खाली काय आले? 0 0 आले. मग तुम्ही 4 घेतला तर भाग जाणार का? नाही. मग 0 0 आले म्हणून आपण इथे काय करायचंय? ऑलरेडी एक शून्य द्यायचा आहे. ठीक आहे, जर तुम्ही इथे 0 दिला त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला? 4 खाली घ्यायचे. ठीक आहे, 4 खाली घेतल्यानंतर तुम्हाला परत भाग जाणार आहे का? नाही जाणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचंय परत इथे? एक मिनिट, बघा तुमचा नववा प्रश्न काय आहे? नव्या प्रश्नामध्ये काय विचारले? जेव्हा 48.480 ला 8ने भागावे तेव्हा येणारा भागाकार असेल. ठीक आहे, तेव्हा भागाकार काय असेल? मग सरळ सरळ लिहून घ्या 48.480 खाली लिहायचे 8. ठीक आहे, आता सरळ सरळ काय करा, दशांश चिन्ह काढून टाका आणि खाली दशांश चिन्हाच्या नंतर जेवढी स्थळे आहेत तेवढे शून्य लावून घ्या. ठीक आहे, काय होईल मग, वर होणार 48,480 आणि खाली येणार तुमचं 8,000. ठीक आहे, 8,000 मधून हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, काय राहिलंय तुमचं, सर राहिलं इथे 800 आणि समोर राहिलंय 48. बरोबर. मग आता कितीचा भाग जाईल इथे, इथे जाणार 8 सकम 48. ठीक आहे, 8 सकम 48, 0 0. ठीक आहे, हे 48 परत खाली. बघा आता भाग जातो का, नाही जात, म्हणून 0 द्या, परत 1 घ्या. ठीक आहे, आता किती होणार, परत भाग जातो का, नाही. ते किती झालेत, ते झाले तुमचे 480. परत काय करायचे तुम्हाला, 0 द्यायचा आहे, तो 0 वर द्यायचा आहे. आता किती झाले तुमचे, 4800 झाले. ठीक आहे, जे काय येतात 8च्या पाड्यात 8 सकम 48. परत आता इथे यांची बाकी काय येणार आहे, 0 येणार आहे. उत्तर काय आलंय तुमचं, 6.06. ठीक आहे, हे आलंय तुमचं उत्तर. मग ऑप्शन मध्ये कुठे दिसते तुम्हाला, तर बघा हे ऑप्शन असणार आहे तुमचं ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, इथे 60 दिलंय, हे चुकीचं आहे बघा, आणि हा शून्य त्याने एक्स्ट्राचा दिलाय तुम्हाला. ठीक आहे, म्हणून ऑप्शन ए आपलं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा इथे स्वाध्याय 4.2 हा संपलेला आहे. ठीक आहे, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही Nitya Navoday क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, तसेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळत जातील. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया यामधील स्वाध्याय 4.3. चला यातील पहिला प्रश्न बघूया. बघा काय आहे तुमचा पहिला प्रश्न, तर तुम्हाला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे कंस 35.624 वजा 26.510 या मांडणीला 14ने भागल्यावर भागाकार येतो. ठीक आहे, मग तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात आधी कंसात दिलेली वजाबाकी करायची आहे आणि त्यानंतर 14ने त्याला भाग द्यायचा आहे. मग करा 35.624 वजा 26.510.
ठीक आहे, मग बघा काय आहे, 4 4, 2 मधून 1 गेला 1 आणि 5, 6 मधून 5 गेला 1. ठीक आहे, शून्य दशांश चिन्ह जसेच्या तसंच. त्यानंतर बघा आता 5 मधून 6 जाणार का? नाही जाणार. म्हणून आपल्याला काय करायचंय, इकडनं एक हातचा घेतल्याच्या नंतर किती होणार आहेत, तर इथे असणार आहे तुमचं 15. आता 15 मधून 6 गेल्यानंतर किती राहतात, 2, आणि इकडे होणार तुमचं 0. मग बघा काय उत्तर आले, तुमची वजाबाकी काय आली आहे, तर तुमची वजाबाकी आली इथे 9.114. ठीक आहे, आता आलेल्या उत्तराला तुम्हाला काय करायचंय, 14ने भाग द्यायचा आहे. मग सगळ्यात आधी काय करा, यामधील दशांश चिन्ह काढून टाका. म्हणजे किती होणार, हे होणार 9114. ठीक आहे, आणि खाली राहणारे तुमचे 14. आता बघा किती स्थळे आहेत वर दशांश चिन्हानंतर, 1, 2 आणि 3. ठीक आहे, म्हणून खाली किती शून्य द्यायचे तुम्हाला, 3 शून्य.